रश्मिका मंदाना, सपना चौधरी, प्राजक्ता माळी या बीडमध्ये येतात. पॉलिटिकल इव्हेंट मॅनेजमेंटसाठी परळी प्रसिद्ध, सुरेश धस यांचा टोला. अभिनेत्री प्राजक्ता माळी या आमच्याकडे येतात. प्राजक्ताताईंचा अतिशय जवळचा पत्ता सापडवायचा असेल तर आमचा परळी पॅटर्न आहे, असं वक्तव्य भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलंय. बीड जिल्ह्यात आकांची शंभर ते दीडशे एकर जमीन आहे. त्यांनी आपल्या जमिनीत तीस ते चाळीस कोटी रुपयांचे बंधारे बांधून घेतले आहेत. आकांकडे पाच वर्षात एवढा पैसा आला कुठून? आम्ही परळीत बघत असतो. रश्मिका मंदाना, सपना चौधरी येत असतात. ज्यांना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचं शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी परळीत यावं. प्राजक्ता माळी आमच्याकडे येत असतात. त्यांचा अतिशय जवळचा पत्ता सापडायचा असेल तर आमचा परळी पॅटर्न बघितला पाहिजे, असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. सुरेश धस यांनी शुक्रवारी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांची भेट घेतली. त्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना सुरेश धस यांनी खळबळजनक आरोपांची राळ सोडवून दिली. यावेळी सुरेश धस यांनी पुन्हा एकदा आकाचा उल्लेख केलाय. बीडमधील आकाच्या बगलबच्चांनी जिल्ह्यातील तब्बल चौदाशे एकर गायरान जमिनीवर ताबा मिळवलाय. शिरसाळा गावात गायरान जमिनीवर सहाशे वीटभट्ट्या आहेत. यापैकी तीनशे वीटभट्ट्या अनधिकृत आहेत आणि या वीटभट्ट्या आकाच्या कार्यकर्त्यांच्या आहेत, असा आरोप सुरेश धस यांनी केलाय. आकाचे कार्यकर्ते येथून काही अंतरावर असलेल्या पन्नास ते साठ एकर जमिनीवरील मुरुम काढून आणतात, दुसऱ्या जमिनीवर टाकतात. रसाळ आडनावाचा माणूस हे काम करतो. आकाने या भागात पन्नास एकर जमीन घेतली आहे. पूर्ण बोगदा बुजवलाय. गोर गरीब म्हणतात आमच्या जमिनीतून मुरुम नेऊ नका, पण तरीसुद्धा गँग्स ऑफ वासेपूरने जबरदस्तीने फिलिंग केलं आहे, असा दावा सुरेश धस यांनी केलेला आहे.
की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचा त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजारावरून खाली आणा. तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लाख. अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का. आमचं लेकरू मेले मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या ना तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का? एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. शिमरी पारगाव म्हणलं, आत्ता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केला आहे, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे तो बंधारेच बांधले.
आपल्या जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा सा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगलबच्च्यांनी घ्यायचा, तीनशे तीनशे वीटभट्ट्या.
Bureau report, S B N Marathi, Beed.